Tharltarmag मालिकेच्या नुकत्याच प्रसारित झालेल्या भागात अर्जुनची आई कल्पना अस्मिताला सायलीची माफी माग असं सांगते. याशिवाय तिच्या चुकांचा जाहीर पाढा ती संपूर्ण कुटुंबियांसमोर वाचून दाखवते. अस्मिताची कारस्थानं ऐकून सगळेच थक्क होतात. एकीकडे लेकीवर नाराज असणारी कल्पना दुसरीकडे सुनेवर मात्र आनंदी असते. प्रतापसाठी जीवाची बाजी लावून पुरावे शोधल्याने ती सतत सायलीचं कौतुक करत असते. आता येत्या भागात संपूर्ण कुटुंबीय मिळून धुलिवंदन खेळणार आहेत आणि याच भागात एक महत्त्वाचा ट्विस्ट येणार आहे. प्रिया अर्जुनला रंग लावण्यासाठी पुढे येते आणि त्याला जबरदस्ती रंग लावते. पुढे ती मलाही रंग लावा असा हट्ट अर्जुनकडे धरते. हे सगळं दृश्य दूर उभी राहून सायली बघत असते. अर्जुन काही केल्या प्रियाला रंग लावायला तयार नसतो हे पाहून सायली पुढे येते आणि प्रियाला चांगलंच सुनावते. माझ्या नवऱ्यापासून दूर राहायचं अशी सक्त ताकीद ती भर कार्यक्रमात प्रियाला देते. एवढ्यावरच न थांबता पुढे ती प्रियाला जोरात धक्का मारून अर्जुनला घेऊन जात असल्याचं नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. सायलीने पहिल्यांदाच प्रियाला जशीच तशी वागणूक दिल्याने सुभेदार कुटुंबीय आनंदी होतात, तर दुसरीकडे अर्जुनला मनोमन सायलीचं कौतुक वाटतं.